बघा, एका शाळेत पंचा पंचेचाळीस विद्यार्थ्यांमागे दोन शिक्षक व एक शिपाई आहे. जर त्या शाळेत एकूण सर्वजण मिळून आठशे सोळा जण असतील तर त्या शाळेतील शिक्षक किती असा प्रश्न. कोणताही प्रश्न असो लेकरांनो, विनंती अशी की असंख्य प्रश्न दिवसभरामध्ये लेकरं विचारतात आणि मला उल्हास आहे, कंटाळा नाही, परंतु माझं एक म्हणणं असं की मी हजारो प्रश्न, हजारोंच्या संख्येमध्ये प्रश्न या अगोदर अपलोड केलेले गणिताच्या सर्व घटकावर आधारित. गेल्या कित्येक वर्षापासून वाघ सर विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या गोरगरीब परीक्षार्थ्यांसाठी राबतात, कष्टतात. हा लेकरांना अनुभव आहे. त्यामुळं कुठलाही प्रश्न विचारण्या अगोदर फक्त गुगलवर प्रश्नातले चारच शब्द मांडा, प्रश्न लगेच सापडते. माझी थोडीशी दगदग वाचते, ही विनंती लक्षात घ्या. सहकार्य करा, सपोर्ट करा, म्हणजे थोडीशी दगदग वाचते. एका शाळेमध्ये पंचेचाळीस विद्यार्थ्यांमागे दोन शिक्षक एक शिपाई आहे. त्या शाळेत एकूण सर्वजण मिळून आठशे सोळा जण असतील तर शाळेतील शिक्षकांची संख्या किती असा प्रश्न विचारला. शाळेमध्ये पंचेचाळीस विद्यार्थ्यांमागे, हे पंचेचाळीस आहेत विद्यार्थी, या पंचेचाळीस विद्यार्थ्यांच्या रक्षणासाठी म्हणा किंवा त्यांना घडवण्यासाठी म्हणा दोन शिक्षकांची नेमणूक आणि त्याच्यासोबत आणखी एक शिपाई सुद्धा आहे, म्हणजे त्यांची रक्षा करण्यासाठी. म्हणजे हा किती जणांचा गट तयार व्हायला, पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस आणि एक अठ्ठेचाळीस जणांचा हा एक गट, एक काय तर गट. इन्स्ट्रक्शन असं की ज्यामध्ये महत्वाची गोष्ट, ज्यामध्ये दोन शिक्षक आहेत.
हा अठ्ठेचाळीस जणांचा एक समूह ज्यामध्ये दोन शिक्षक आहेत, ही इथपर्यंत कळालं. आता एकूण आठशे सोळा जण आहेत म्हणून इथं आठशे सोळा मांडा, याला भागीला या गटानं भागा, अठ्ठेचाळीस न भागा. हा भाग जातो लेकरांनो, इथं सतरा गट सापडतात आम्हाला. भाग गेला सतरा न, सतरा गट सापडले. या आठशे सोळा संख्येमध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस असे सतरा गट सापडतात. प्रश्न, शाळेतील शिक्षकांची संख्या किती सर? मग एका गटामध्ये दोन शिक्षक आहेत, गट सापडले सतरा, याचा अर्थ एका गटामध्ये जर दोन शिक्षक तर सतरा गटामध्ये शिक्षकांची संख्या किती हो सर? तर सतरा दोन्ही चौतीस शिक्षक. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टात असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये असंख्य प्रश्न आम्ही दररोज अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ग्रुपमध्ये कित्येक मुलं यशस्वी झाले होत आहेत, होत राहतील हा अनुभव आहे कित्येक वर्षापासूनचा. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.